नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी आवक आलेली सदतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली नऊ क्विंटल, जात आहे काबुली हरभरा, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली पाच क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती गेवराई या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात आहे लोकल हरभरा.